Nitesh Karale, ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र कराळे मास्तर म्हणून ओळखतो, महाराष्ट्रातील वर्धा जिल्ह्यातील एक प्रसिद्ध शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते ते आहेत. त्यांनी फिनिक्स अकॅडमीची स्थापना केली असून वऱ्हाडी भाषेतून स्पर्धा परीक्षांसाठी ते नेहमी मार्गदर्शन करत असतात. त्यांची रंजक आणि प्रभावी शिकवण्याची पद्धत सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात लोकप्रिय आहे. कराळे मास्तर राजकारणातही सक्रिय होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते आणि स्टार प्रचारक म्हणून देखील त्यांनी काम केलं आहे. यामुळेच कराळे मास्तरांवरती अनेक लोकांनी वेगवेगळ्या टीका केल्या आहेत. त्यात अनेक जण आजही त्यांच्यावरती टीका करतात की कराळे मास्तर सर्व काही पैशांसाठी करत असतात. पण आज जागृत महाराष्ट्राच्या माध्यमातून त्यांची दुसरी बाजू आपण पाहणार आहोत.
आज अचानक ती भेटायला आली. मी ऑफिसमध्ये बसून होतो, बॅच सुटलेली होती आणि ती म्हणते, सर माझं सिलेक्शन झालं. आणि मलाच माहीत नाही तिचं सिलेक्शन झालं. ती भेटायला आली आणि सांगते का तुम्ही फ्रीमध्ये मला क्लासेस दिले. आता आपल्या क्लासमध्ये शेतकरी आत्महत्याग्रस्त, शहीदाची मुलं आणि ज्यांना आई वडील नाही आहे आणि शिकण्याची इच्छा आहे त्यांना आपण मोफत शिकवतो. ती दोन हजार अठराला कोरोनाच्या अगोदर आपल्या क्लासला आली, तेव्हा केळकरवाडीत क्लास होती आणि तिचं सिलेक्शन झालं. आई वडील नाही, पतंजलीमध्ये दुकानात ती काम करायची आणि तिचा प्रवास इतका सुंदर आहे, म्हणजे लोक संघर्षावर संघर्ष कशाले म्हणते, आई वडील नसताना परिस्थितीवर मात करून ती शिकली, मोठी झाली, आता तलाठी पदावर लागली. तिची बहीणही नोकरी करत आहे. जॉब करून कसं हे केलं तू?
जॉब करून म्हणजे रात्री अभ्यास करत होती. पण मी तेच नाहीतर माझा रिझल्ट तेव्हाच आला असता, पण पैशाचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला बाहेर ठिकाणी एम एस डब्ल्यू केल्यानंतर मग बाहेर ठिकाणी जॉबला गेली. तिकडे होते मी दोन वर्ष, मुंबई, पुणा, लातूर, परभणीला प्रोजेक्ट केले मी सेंट्रल गव्हर्नमेंटचे, N F H S, National Family Health Survey.
बाहेर ठिकाणी म्हणजे कुठे? हा, प्रोजेक्ट केले. अरे बापरे. हा, आणि
मग हिला पैसे पाठवत होती. ही हिचं मग एम एस डब्ल्यू कम्प्लीट झाला.
हा
मग त्यानंतर आता घरी येऊन मग मी पुन्हा स्टडी चालू केली. आता मी चार एक्झाम दिल्या, पण अचानक मी वेटिंगला होती.
हा
अचानक मला कॉल आला, नॉर्म हे जॉईनिंग लेटर आलं.
अरे बापरे, वर्धेचं का?
हो, वर्धेचं.
वर्धेला वेटिंगवर होती. किती किती वेटिंग होती?
वेटिंगवर होती, फर्स्ट वेटिंग होती अनाथमधून.
कशात? अनाथमधून.
हो, तलाठीला.
आजवर त्यांनी अनेक विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिलं आहे. त्यातीलच एक विद्यार्थिनीची मुलाखत आता आपण पाहिली. कराळे मास्तरांच्या कार्याला जागृत महाराष्ट्राचा सलाम. त्यांच्या या कार्याची दखल घेऊन येणाऱ्या मे दोन हजार पंचवीस मधील जागृत महाराष्ट्राच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्तानं आयोजित केल्या जाणाऱ्या राज्यस्तरीय पुरस्कार सोहळ्यात आदर्श शिक्षक पुरस्कार म्हणून नितेश कराळे यांना सन्मानित केलं जाणार आहे. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.